शेतकरी मित्रांनो, मी Aman Mohanawale आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विमा संदर्भातील अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु हे पीक विमा संदर्भातील अपडेट फक्त वाशिम जिल्ह्यातील आहे, त्यामुळे वाशिम जिल्ह्यातील तुम्ही शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच प्रकारच्या उपयुक्त माहितीकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल सुद्धा नक्की दाबा. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये ऑगस्ट ते सप्टेंबरच्या कालावधीत पावसाचा मोठा खंड पडल्याने सोयाबीन पिकाच्या उत्पादकतेमध्ये मोठ्या प्रमाणावर घट निर्माण झालेली होती. तेच लक्षात घेता माननीय जिल्हाधिकारी यांनी वाशिम जिल्ह्यात सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा देण्यासंदर्भात अधिसूचना सुद्धा निर्गमित केलेली होती. तर त्याचाच परिणाम म्हणून शेवटी दिवाळीच्या सुरुवातीलाच म्हणजे दिवाळीच्या काही दिवस अगोदरच शेतकरी बांधवांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा मिळायला सुरुवात झालेली होती. परंतु हा अग्रिम पंचवीस टक्के पीक विमा वाशिम जिल्ह्यातील जे पाच एकरच्या आतमधील जे शेतकरी उत्प सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत, म्हणजे ज्यांचं पाच एकरपेक्षा कमी पीक विमा भरलेला आहे त्या शेतकरी बांधवांना सुरुवातीला पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा भेटलेला होता. परंतु पाच एकरपेक्षा जास्त जर पीक विमा क्षेत्र असेल, पीक विमाधारक शेतकरी असेल तर त्यांना त्यावेळी मात्र पीक विमा मिळालेला नव्हता. त्यामुळे त्यांना बऱ्याच दिवसापासून पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याची प्रतीक्षा होती. अखेर त्यांची ही प्रतीक्षा संपलेली आहे, कारण साधारणतः मागील आठवड्यापासून पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा पाच एकरपेक्षा जास्त क्षेत्र असलेल्या पीक विमाधारक शेतकरी बांधवांना सुद्धा वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे वाशिम जिल्ह्यात. मित्रांनो, लक्षात असू द्या, ज्या शेतकरी बांधवांचे पाच एकरपेक्षा कमी क्षेत्र होते तर त्यांना दिवाळीच्या आधीच पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा मिळालेला होता. परंतु पाच एकरपेक्षा जास्त क्षेत्र असलेल्या पीक विमाधारक शेतकरी बांधवांना दिवाळी उलटली, मार्च एंडिंग आली तरी सुद्धा पीक विमा मिळालेला नव्हता. परंतु अशा शेतकरी बांधवांना मात्र आता हा पीक विमा हा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमचं जर पाच एकरपेक्षा जास्त पीक विमा क्षेत्र असेल, पाच एकरपेक्षा जास्त तुम्ही पीक विमा भरलेला असेल आणि तुम्हाला हा पीक विमा मागील दोन ते तीन दिवसात मिळालेला असेल तर कॉमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि मित्रांनो, आता ज्यांना पीक विमा पहिले मिळाला नाही आणि आता सुद्धा मिळाला नाही तर त्यांनी आपले आधार सीडिंग हे खात्याला झालेले आहे की नाही ते चेक करा, कारण वाशिम जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना जवळपास सगळ्यांनाच पीक विमा मंजूर झालेला आहे आणि पाच एकरपेक्षा कमी क्षेत्र असेल तर त्यांना दिवाळी आधीच पीक विमा मिळालेला आहे आणि पाच एकरपेक्षा जास्त जर क्षेत्र असेल तर त्यांना आता पीक विमा हा मिळायला सुरुवात झालेली आहे. आणि ज्यांना अजूनही मिळाला नसेल, पाच एकरपेक्षा जास्त असेल तर त्यांना येत्या काही दिवसात सुद्धा हा पीक विमा मिळणार आहे. परंतु ज्यांना सुरुवातीलाही मिळाला नाही, आत्ताही मिळाला नाही तर त्यांनी मात्र आपलं बँक खात्याला आधार क्रमांक सीडिंग झालेला आहे की नाही ते एकदा चेक करून घ्यावे, कारण आता पीक विम्याचे पैसे सुद्धा डीबीटी द्वारे जमा केले जात आहे. आणि मित्रांनो, ज्यांना पीएम किसान सन्मान निधी योजना असेल किंवा नमो शेतकरी जी योजना असेल त्याचे पैसे सुद्धा मिळत असतात, त्यांना रेग्युलरपणे मिळत असतात, तर त्यांना मात्र या ठिकाणी पीक विमा हा नक्कीच मिळाला आहे किंवा मिळणार आहे. तर अशा प्रकारे वाशिम जिल्ह्यातील हे अतिशय महत्त्वाचे असे अपडेट होते पीक विमा संदर्भातील. वाशिम जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि ही माहिती तुम्हाला उपयुक्त आणि माहितीपूर्ण अशी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.